नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मला वाटते दोन चार दिवसातून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. दोन चार दिवस झाले मी व्हिडिओ काही बनवलाच नव्हता. कामं चालले होते जरा, खूप धावपळीचं ज चाललं होतं कामं, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काय बनवणं नाही झालं. छोटे मोठे टाकले होते मी बनवून व्हिडिओ, पण मोठा काही बनवणंच झालं नाही आणि त्याच्यामुळं मग राहून गेलं. तर आता आले होते रानामध्ये. आबाळ तर खूप आलं इकडं बघा, असं दिसतंय का पट्टा कसा आला आबाळाचा. पावसाने एक वैताग आणलाय, पाऊस पण खूप पडतोय, दोन दिवस झालं खूप पाऊस आहे इकडं. आणि त्याच्यामुळं मग काय भाजी आपली टाकलेली काय माहिती आता कशी येते कशी नाही, कारण काल एवढा पाऊस झालेला धोपाटले भाजीला. आता काय माहिती आज बी लय मोठा लय आबाळ उतारले, काय माहिती काय होतं बघ कसला आबाळ उतारले, काय माहिती आता काय होईल ते होईल. ते कोथिंबीर न्यायला आली ती भाजीला, आपल्याला टाईम नाही मला <laughs> बसून व्हिडिओ काढायला. हे बघा किती छान कोथिंबीर आहे, मस्तपैकी कोथिंबीर हिरवी हिरवी गार आहे. तर म्हटलं न्यावी जरा भाजीला आणि येडा घालून पण यावं, पण खाली जायचं म्हणलं की परत पाऊस खूप आ उतरलाय, परत खाली गेलं की भिजायची, परत कालच भिजली आज दिसले, काल परवा दिवशी लय भिजली होती मी, कारण इथं भाजीतलं गवत काढायला आलो होतो. तर आलो एक एक सारा काढला, दुसऱ्या साऱ्याला बसलो की पाऊस जे आला धा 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 धुतलं पावसानं आणि घरी जास्तपर्यंत भिजलेच पूर्णच. त्याच्यामुळं तर थांबायला जर काही वेळच नाही, थांबून तर काही जमणारच नाही, कारण कालच्या भिजण्यानेच माझे डोकं आणि जा जा जाम झालं होतं आणि त्याच्यामुळं मग मी आज थांबत नाही लय वेळ, तर जाते पटकन घरी. आणि काल तुम्ही म्हणते रक्षाबंधनचे पण नाही व्हिडिओ आले, काही नाही, मी त्याच्याबद्दलचा पण शॉर्ट टाकला रक्षाबंधनचे माझे व्हिडिओ का नाही आले ते. आणि कालचा दिवस खूप बेकार गेला माझ्यासाठी, खूप म्हणजे खूप बेकार गेला. मला भावाची कमी लय महसूस झाली, म्हणजे लय म्हणजे लय, काय तुम्हाला सांगू, एवढं काल बेकार वाटलं नाही सांगू शकत. एवढं काल ह्याच्या आधी नव्हतं एवढी जा जाणवलं बरं का, पण काल आणि खूप म्हणजे खूपच जाणवलं, कारण काल रक्षाबंधनला आम्ही कुठंच नाही गेलो. माझ्या पाच बहिणी आहेत, मी धरून आम्ही पाच जणी आहे, तर कुठेच नाही गेलो आम्ही रक्षाबंधनला. सगळ्या ज्याच्या त्याच्या घरी होत्या, कोणाला राखी बांधायची आणि काय करायचं आम्हाला नाही भाऊ, त्याच्यामुळं आम्ही कुठंच नाही गेलो. आम आम्ही आपापल्या घरीच होतो. आणि त्याच्यामुळं काल मग एकमेकींचे फोन झाले, रडारडी पडापडी काय ते खूप बेकार अवस्था झाली काल. आणि त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढायचा मूडच नाही राहिला. पोरांचं राखी बांधताना वगैरे काढला व्हिडिओ आणि टाकले होते. तर माझ्या लाडूला पण बोलायला लावलं, तिचे पण बोललेले पण व्हिडिओ टाकले होते, पण मी स्वतः नाही माझं नाही बनवला, कारण मी कोणाला राखीच नाही बांधली काल आणि गेले पण नाही कुठं. आता उद्या जायचं आहे, तर बघू काय होतं आहे. तर मला उद्या गेल्यानंतर मी टाकते व्हिडिओ. उद्या मम्मीच्या इकडे जायचं, उद्या किंवा परवा दिवशी जाईन. यांना कामाच्या ह्याच्यावरती आहे, काम कसं आहे त्याच्यावरती मग दाखवेन तुम्हाला. तर आता जावं लागेल. आभाळ बघा कसं किती जवळ आलाय पाऊस, भीती वाटायला लागली मला, भिजेल अजून कालच्या वाणी. कोथिंबीर पटकन घेऊन जावं लागेल घरी. ही तर भाजी होती ना ह्या रानात आपली पाच सहा सारं, तिथंच कोथिंबीर ठेवली होती जरा भाजीसाठी. बाकी सगळी इकडली कोथिंबीर उपटली आणि इथं एवढीच भाजीसाठी ठेवली होती, तर तीच न्यायला आली होती. आणि दोन चार दिवस काय व्हिडिओसाठी मूडच नाही आला, पाऊस आला चला मूडच नाही राहिला आता मला अजिबात. काल तर कसलाच नाही, त्याच्यामुळं मग पटकन आपलं म्हणलं कोथिंबीर आणायला जाते. आणि इकडलं जरा वातावरण पण दाखवायला होईल. आणि आबाळ पण खूप आले, असला आबाळ द्यावा परमेश्वरा, एवढा का पाऊस मागं लागलाय काय माहिती. पहिलं पण आपण केली होती कोथिंबीर वगैरे, ती पण ह्या असल्या पावसानेच गेली. आणि आता त्या रानात मका केली, दुसऱ्या पण रानात केली मका, आणि ती पण आता जायच्या वाटेवर आहे, कारण हे असला पाऊस आल्यावर रानात साठतं पाणी, त्याच्यामुळं काय खरं नाही. काय माहिती काय होतंय, राहते का नाही. जर त्या काय नशिबात असेल तर राहील, नसलेलं जाईल, हे का नाही. हे तर टाकली भाजी अजून. त्या दिवशी तुम्हाला म्हणलं ना खूप कंटाळा आलाय, शेतकरी होणं सोपं नसतं. त्यावेळेस इथं भाजी टाकली आणि ती भाजी पण आता उगवली मस्तपैकी बघा. कोथिंबीर नाही लगेच उगवत, दहा दिवस एक आठवडा तरी जातो, पण मेथी लगेच उगवती आणि ती उगवली आता, पण दाखवायला टाईम नाही, पाऊस आलाय मग ना, त्याच्यामुळं तुम्हाला इथूनच लांबनं दाखवते. लेट लेट झालं मला, नाही भिजून जाईल मी. हे बघा ते चार सारं दिसतात ना, तिथं कोथिंबीर आहे आपली, सॉरी भाजी आहे, आणि कोथिंबीर काय अजून उगवली नाही. तर चला घरी, बाय बाय सर्वांना. आणि पावसाच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लय पाऊस आलाय. आणि अजून एकदा शुभ संध्याकाळ, बाय बाय.